भर पावसात मुंबईच्या आझाद मैदानावर कंत्राटी नर्सेसने वेधले लक्ष. थकीत वेतनासाठी नर्सेसचे भर पावसात आंदोलन. दोन महिन्याचा थकीत वेतन मिळणार. शासनाचे समायोजना प्रक्रिया लवकर केली नाही तर राज्यातील नर्सेस करणार अन्नत्याग आंदोलन. आयटक संलग्न कंत्राटी नर्सेस युनियनच्या वतीने मुंबईच्या आझाद मैदानावर आंदोलन करण्यात आले. मुंबई येथे आयटक राज्य सचिव कॉम्रेड दिलीप उटाणे यांच्या नेतृत्वात लक्षवेध आंदोलन करण्यात आले आहे. कोरोना काळात शासनाने उत्तम काम केल्याबद्दल या कर्मचाऱ्यांचे कौतुक केले. दोन हजार बावीस मध्ये उच्च न्यायालय औरंगाबाद खंडपीठाने राष्ट्रीय आरोग्य अभियान अंतर्गत अधिकारी व कर्मचारी यांना दहा वर्ष व त्यापेक्षा अधिक सेवा झालेल्या कर्मचाऱ्यांना त्यांच्या शैक्षणिक पात्रतेप्रमाणे शासन सेवेत थेट समायोजन करण्यात यावं असे आदेश दिले. पंधरा महिने होऊन सुद्धा समायोजनाचे आदेश निर्गमित करण्यात आलेले नाही. आरोग्य भवन आरोग्य भवन येथील आयुक्त कार्यालयात ठिय्या आंदोलन करण्यात आले. ठिय्या आंदोलन संपल्यानंतर दुपारी बारा वाजता भर पावसात आझाद मैदान येथे निदर्शने करण्यात आले. आंदोलनात मनीष खैरनार, अंजली राठोड, कृष्णा माने, मीनाक्षी मोरे, सुप्रिया पाटकर, हेमलता पांडव, सेजल रसाळ, रेश्मा कोकणी, भाग्यश्री काजगे यांच्यासह असंख्य कंत्राटी नर्सेस सहभागी झाल्या.
महाराष्ट्रातील काही जिल्ह्यातील कंत्राटी नर्सेस मागील तीन महिन्यापासून वेतन न मिळाल्यामुळे त्रस्त झालेले आहेत. पहिल्यांदा वेतन का झालं नाही या संदर्भात विचारणा करण्यासाठी म्हणून ह्या सगळ्या नर्सेस राष्ट्रीय आरोग्य अभियानाचे संचालक तथा आयुक्त यांना भेटायला आरोग्यमध्ये गेले होते. त्या ठिकाणी माहीत होताच हे लोक येणार आहेत म्हणून एकही अधिकारी त्या आयुक्त कार्यालयामध्ये उपस्थित नव्हता. त्यामुळे त्याचा निषेध करण्यासाठी आता आझाद मैदानावरती या ठिकाणी आलेलं. महाराष्ट्र सरकारने चौदा मार्च दोन हजार चोवीस रोजी एक शासन निर्गमित करून उच्च न्यायालय औरंगाबादच्या निर्णयानुसार दहा वर्ष सेवा व त्यापेक्षा अधिक सेवा झालेल्या कर्मचाऱ्यांचा समायोजन करण्यासाठी म्हणून या ठिकाणी प्रामुख्यानं शासन निर्णय घेतलेला आहे. आणि त्यामुळे आज सरकार मात्र पंधरा महिने होऊन देखील समायोजनाचे आदेश काढत नाही. त्याचा निषेध करण्यासाठी या ठिकाणी भर पावसामध्ये कंत्राटी युनियन आयटकच्या वतीनं या ठिकाणी आम्ही निषेध आंदोलन करतो आहोत आणि सरकारला इशारा देत आहोत की या पंधरा दिवसात सरकारने जर योग्य निर्णय घेतला नाही तर मंत्रालयापुढे या कंत्राटी नर्सेस बसतील याची सरकारने जरा सरकारने लक्षात ठेवलं पाहिजे. खऱ्या अर्थानं महाराष्ट्र सरकारने जो निर्णय घेतला चौदा मार्चला ऐतिहासिक निर्णय घेतला त्याबद्दल सरकारचे आभारी व्यक्त करतो. परंतु माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस तसे उपमुख्यमंत्री या ठिकाणचे आपले अजितदादा पवार, एकनाथजी शिंदे आणि आरोग्यमंत्री आपले प्र आंबेडकर साहेब यांना सगळ्यांना विनंती आहे की तात्काळ निर्णय घ्या, अन्यथा या ठिकाणी अन्नत्याग आंदोलन सुरू केला जाईल.
बंद बंद कुठचं करू?
तिथं ताप ना, ताप तिथं.
आज सोळा जून दोन हजार पंचवीस रोजी मुंबई येथे महारा मुंबई येथे आम्ही आझाद मैदानावर भर पावसामध्ये आंदोलन करत आहोत. कारण की आमचं मागील तीन तीन महिन्यापासून थकीत वेतन आहे आणि ते आज आम्ही आरोग्य भवना येथे जाऊन तिथे आमचे थकीत मानधन वेतनाविषयी मागण्या मागण्याविषयी गेलो होतो. तेथे कोणीही अधिकारी तिथे म्हणजे उपस्थित नव्हते. आमची हीच मागणी आहे की एक तर थकीत वेतन द्या, नाहीतर विषाची पुडी द्या. कारण आज आम्ही तीन तीन महिन्यापासून किती उपासमारीची वेळ आली आहे. एकतर एवढ्या कमी पगारावर आम्ही पूर्ण कुटुंब चालवतो, त्यामध्ये आमचे तीन तीन महिन्याचे वेतन नाही. पंधरा पंधरा महिने झाले जी आर निघून, शासन फक्त म्हणतो की तुमचं समायोजन करणार, परंतु अद्यापही अजून त्याविषयी कोणतीही कारवाई पुढे गेलेली नाही. अजून नवीन जे सचिव आहे तर त्या साहेबांनी सुद्धा असं म्हटलं आहे की आम्हाला त्याविषयी अभ्यास करावे लागेल. अजून किती वर्ष आमचं समायोजन विषयी तुम्हाला अभ्यास करायचं हे मायबाप सरकारने आम्हाला सांगावे, नाहीतर आम्हा सर्वांना विषाची पुडी द्यावी. कारण आम्ही तेवीस जून रोजी पासून अन्नत्याग आंदोलन अन्नत्याग करून आमरण उपोषण करणार आहोत. पूर्ण महाराष्ट्रभर आम्ही नागपूर येथे संविधान चौकामध्ये आमरण उपोषणसाठी सर्व महिला कंत्राटी नर्सेस तेथे बसून अन्नत्याग करून सरकारला हे दाखवून देणार की तुम्ही समायोजन न केल्यामुळे आज आम्हाला रस्त्यावर येऊन अन्नत्याग करायची वेळ आलेली आहे.
नमस्कार, मी सेजल रसा रत्नागिरी जिल्ह्यामधून आलेलो आहोत. तसंच रत्नागिरी, नंदुरबार, गडचिरोली, अमरावती, नाशिक अशा अनेक जिल्ह्यातून जवळजवळ तेहतीस जिल्ह्यातून इथे आमच्या कंत्राटी आरोग्य सेविका ए एन एम व जी एन एम अशा आम्ही जमलेलो आहोत. एवढ्या मोठ्या पावसामध्ये आमच्या इथे रत्नागिरीत सगळ्या जिल्ह्यांमध्ये एवढे मोठे महाभयंकर पूर आलेले आहेत, तरी त्या पुराची आमच्या जीवाची पर्वा न करता आम्ही या ठिकाणी आलेलो आहोत. कशासाठी आलेलो आहोत की आमचा जी आर निघून म्हणजे समायोजनाचा आमचा जी आर निघाला चौदा मार्च दोन हजार बावीस रोजी आमचा जी आर निघाला, पण शासनाने पंधरा मार्च पंधरा महिने झाले तरी सुद्धा त्याची दखल आतापर्यंत घेतलेली नाही. ही फार दयनीय अवस्था आहे. एखाद्या मंत्र्यांच्या घरी जर त्यांचे नातेवाईक किंवा स्वतः मंत्री साहेब आजारी पडले किंवा त्यांना बीपीची गोळी असेल किंवा त्यांना शुगरची गोळी असेल तर एक दिवस तरी ते न टाळता घेतात का? का त्यांचा बीपी वाढेल किंवा त्यांचा शुगर वाढेल आणि त्यांच्या शरीरावर परिणाम होईल.
त्याच्यामुळे घेतात ते. पण आम्ही लोक एवढा पंधरा महिने झाले तरी आमचं समायोजन झालेलं नाही आणि जी आर निघाले. आमच्या न्यायालयाने सुद्धा आम्हाला कोर्टाने आदेश दिलेले आहेत शासनाला, महाराष्ट्र शासनाला, की तुम्ही ह्यांचं समायोजन करा. पण तरी सुद्धा हे सरकार आमच्याकडे दुर्लक्ष करत आहे. कशाची वाट बघताय तुम्ही? की आम्ही आंदोलनं करतोय सगळीजण एवढी मिळून. आज आमच्या इथे एवढ्या ए एन एम आहेत, एवढ्या जी एन एम आहेत की त्यांचे एज आता अठ्ठावन्न आहे, कोणाचं सत्तावन्न आहे. कधी त्यांनी नोकरी करायची? त्यांची नातू नात स्वतः आता त्या वयाला आलेली आहेत. मग त्यांनी काय मरायचं, काय करायचं? म्हणजे तुम्ही आम्ही आमरण उपोषणाची वाट बघताय का? आणि आमचा जीव द्यायची अशी वाट बघताय का तुम्ही? म्हणून सरकारला एकच सूचना आहे आमची, जर आता तुम्ही आमचं आमच्याकडे लक्ष दिलं नाही आणि आमच्या एवढ्या मागण्यांकडे तुम्ही मान्य नाही केलात तर खरंच आम्ही स्वतः पेटून स्वतःला घेऊ आणि शासन त्याला जबाबदार असेल. दुसरी आमची मागणी अशी आहे की घरदारात आमच्या सगळी उपाशी मरतायत का? तर तीन महिने आमचा पगार झालेला नाही. का देऊ शकत नाहीत पगार तुम्ही? तुम्ही नवीन आता अठ्ठावन्न वर्ष रिटायर झालेले आहेत, त्यांना आणि दोन वर्ष एक्स्ट्राचे घेऊन तुम्ही त्यांना कंत्राटी म्हणून नोकरी देणार आहात. मग आम्ही काय करायचं? नवीन पिढीने आम्ही काय करायचं? आम्ही प्रशिक्षण घेतलंय, आम्ही सतरा वर्ष नोकरी केलं, आम्ही काय करायचं? आणि तुम्ही सरळ सेवा भरतीचे आदेश देत आहात. म्हणजे यासाठी सरकारला वेळ आहे, पण आमच्याकडे लक्ष द्यायला सरकारला वेळ नाही. म्हणून नाविलाज एवढ्या पावसामध्ये आम्ही हे आमचं चौथं आंदोलन आहे ह्या दोन महिन्यातलं. म्हणून मायबाप सरकारला आमची एवढीच विनंती आहे की आमचं समायोजन लवकरात लवकर करा.